नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्याचे मो थोडेसे मोठे आणि डबल पाकळीचे फूल शिकणार आहे. तर ते फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, दोघंही पाच नंबरचे मोती, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि धाग्यामध्ये आठ रंगीत मोती मी ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. गोल कसा बनवायचा ते आपण दरवेळेस बघतो. हे पहा, ही गाठ आहे. गाठीजवळचा हा जो मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हा असा आपला इथे गोल तयार झाला पहा. आता आपण पुढच्या दोघं तिघं मोत्यातून सुई काढून घेऊ, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, हा असा आपला गोल इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे आणि सात पांढरे मोती घ्यायचे. आपण हा जो आठ मोत्यांचा गोल केला आहे त्याच्याभोवती आपल्याला आता आठ पाकळ्या बनवायच्या आहे. तर मी धाग्यामध्ये सात पांढरे मोती ओवून घेणार आहे. एक रंगीत, सात पांढरे आणि तीन रंगीत असे एकूण अकरा मोती आपल्याला धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे सात पांढरे मोती ओवून घेतले आणि आता तीन रंगीत मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. असे आपण एकूण अकरा मोती ओवून घेतले आहे. पहा, एक रंगीत, सात पांढरे आणि तीन रंगीत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे तीन जे रंगीत मोती आपण ओवले आहे ते साईडला करून हा जो त्याच्यावरचा एक पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला वरती अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली वरच्या दिशेने पहा आणि धागा ओढून घेतला. ही अशी इथे आपली तीन मोत्यांची डिझाईन तयार झाली. आता इकडे आपले हे सात मोती आहे. मोती थोडेसे मागे सरकवून घ्यायचे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा.
आता आपण इकडे सात मोती ओवले, तर आता आपल्याला इकडे सहा मोती आणि हा एक मोती असे सात मोती आपल्याला इकडे पण ओवायचे. इकडचा एक मोती आणि हे सहा पांढरे मोती असा सात मोत्यांचा इकडे सुद्धा आपल्याला ओवायचे आहे. म्हणजे आपली ही एक पाकळी तयार होते. आता आपण हे सात सहा पांढरे मोती ओवून घेतले पहा आणि हा एक मोती, सात पांढरे मोती आपल्या इकडे आहे आणि हा जो वरचा रंगीत मोती ओवला आहे आपण त्याच्यातून सुई आपल्याला वरती बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. अशा आपल्याला आठ पाकळ्या ह्या वर्तुळाभोवती करायच्या आहे. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि त्याच्या पुढचा हा जो मोती आहे रंगीत गोलातला त्याच्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. आता इथे परत आपल्याला अशीच पाकळी बनवायची. त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये एक रंगीत मोती, सात पांढरे मोती, हे सात पांढरे मोती ओवले. दरवेळेस आपल्याला धाग्यामध्ये अकरा मोती ओवून घ्यायचे आहे आणि परत तीन रंगीत मोती आपण ओवून घेणार आहे. हे तीन रंगीत मोती ओवून घेतले, एकूण अकरा मोती आपण इथे ओवून घेतले पहा दुसरी पाकळी करायला. आता आपल्याला परत हे जे अकरा मोती ओवलेले आहे त्याच्यात हे तीन रंगीत मोती ओवलेले आपण साईडला करू आणि ह्या वरच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली पहा वरच्या दिशेने, धागा ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला परत सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे.
हे पहा, सात पांढरे मोती आपले इकडे ओवले गेले. आता परत आपण हा जो वरचा रंगीत मोती ओवलेला आहे त्याच्यातून सुई बाहेर काढणार. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा. ही आपली इथे दुसरी पाकळी तयार झाली पहा. आता परत आपण पुढच्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. अशा पाकळ्या आपल्याला ह्या गोलाच्या भोवती करायच्या आहे. आता तुमच्या हे लक्षात आलंच असेल. सा एक रंगीत मोती ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढून सात पांढरे मोती, तीन रंगीत मोती आणि एका पांढऱ्या मोत्यातून सुई वरती काढून परत इकडे आपल्याला सहा पांढरे मोती व्हायचे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली वरचा त्याच्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. हे पहा, एवढं आपलं फूल तयार झालेलं आहे इथे. आता आपल्याला शेवटची पाकळी बनवायची आहे. त्याच्याकरता मी धाग्यामध्ये परत एक रंगीत मोती घेणार आहे. हे पहा, हा एक रंगीत मोती घेतला. परत सात पांढरे मोती आपल्याला घ्यायचे आहे. शेवटची पाकळी आपली आहे ही. हे सात पांढरे मोती ओवून घेतले पहा. आणि परत आपल्याला तीन रंगीत मोती घ्यायचे. हे तीन रंगीत मोती घेतले आणि हे तीन मोती बाजूला करून हा जो वरचा पांढरा मोती आहे ह्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला पहा. आता परत आपल्याला इकडे सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे सात मोती आपण इकडे ओवून घेतले पहा. शेवटची पाकळी आपली. आणि हा जो एक वरचा रंगीत मोती ओवलेला आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढणार. ही अशी सुई बाहेर काढली पहा, धागा ओढून घ्यायचा आहे. ही आपली इथे शेवटची पाकळी तयार झाली. हे असं आपलं आठ पाकळ्यांचं फूल इथे तयार झालं पहा. आता आपल्याला ह्या पाकळ्या जॉईन करायच्या आहे. तर त्या जॉईन कशा करायच्या? तर आता आपल्याला ह्या दोन पाकळ्यांच्या मध्ये एक छोटी पाकळी बनवायची. तर ती पाकळी कशी बनवायची पहा. आता मी ह्या एका गोलातल्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, गोलातला रंगीत मोती.
हे पहा, ही अशी गोलाचा रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली. लगेच आता आपण ह्या पाकळीतला हा जो एक मोती ओवलेला आहे सुरुवातीचा त्याच्यातूनही सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. हे पहा, हा असा आपण ह्या समोर खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. आता पहा, आता हे सात मोती, एक दोन तीन चार पाच सहा सात. तर आता आपल्याला चार नंबरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. तर एक ह्या रंगीत मोत्याजवळचा एक मोती, नंतर सलग पुढचे तीन मोती, अशी चार मोत्यातनं सुई आपण बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. आणि आता इथे आपल्याला एक पाकळी बनवायची, त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. फुल तुम्ही करून पहा आणि कुठलाही कलर वापरून तुम्ही हे फुल बनवू शकतात. कॉमेंटद्वारे मला कळवा तुम्हाला फुल आवडले की नाही. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आता हे तीन पांढरे मोती ओवून घेतले. आता आपल्याला परत इथे तीन रंगीत मोती ओवून घ्यायची आहे. असे एकूण सहा मोती आपण ओवून घेतले धाग्यामध्ये. हे तीन रंगीत मोती. ही जशी पाकळी आपण केली तशीच ही पाकळी आपल्याला बनवायची आहे. तर आता पहा, हे तीन पिवळे मोती मी ओवून घेतले, ते काढून साईडला करून ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला वरती काढायची. ही सुई वरती काढून घेतलेली आहे. म्हणजे इथे आपली एक पाकळी तयार होते पूर्ण. ती कशी पहा, हे चार मोती आणि हे तीन मोती, असे सात मोती आपल्या इकडे झाले. नंतर हे तीन मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे रंगीत, असे सात मोती इकडे झाले. आणि इकडे पहा, एक दोन तीन चार, ह्या चार नंबरच्या मोत्यातून सुई काढायची. तर आता आपण इकडे दोन मोती ओवून घेणार आहे. पांढरे दोन मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. हे दोन पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या पाकळीतल्या चार नंबरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. एक दोन तीन चार, ह्या मोत्यातून सुई आपण अशी बाहेर काढणार आहे. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा. पहा, ही अशी सुंदर छोटूशी पाकळी आपली इथे तयार झाली. आता परत आपण ह्या पुढच्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली.
तसं आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढू काढू शकतो. हे तिघही रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढून ह्या पाकळीतल्या ह्या चार नंबरच्या मोत्यातून सुई आपण खाली काढू शकतो. पण मी तसं न शिकवता एकदम सोपी पद्धत तुम्हाला शिकवणार आहे. पहा, तर आता आपल्याला ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची नाही. आता ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातून वरती सुई काढली, लगेचच आपण एक दोन तीन चार ह्या पाकळीतल्याच ह्या चार नंबरच्या मोत्यातून सुई काढू. तर हे सलगचे जे चार मोती आहे शेजारचे त्याच्यातूनच आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढली. आणि आता इथे परत आपल्याला तीन पांढरे मोती घ्यायचे. तीन पांढरे मोती, तीन रंगीत मोती असे आपल्याला पाकळ्या बनवून हा राऊंड पूर्ण करायचा आहे. त्याच्याकरता आता आपण मी तीन रंगीत पिवळे मोतीसुद्धा ओवून घेते आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि हे तीन मोती बाजूला करून हे जे तीन मोती ओवलेले आहे त्याच्यातल्या ह्या एका मोत्यातून सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. जशा आपण ह्या पाकळ्या केल्या तशाच ह्या पाकळ्या आपल्या इथे मध्यभागी दोन पाकळ्यांच्या मध्ये होतात. तर आता आपण इकडे दोन मोती पांढरे ओवून घेऊ. हे दोन मोती ओवून घेतले आणि परत आता एक दोन तीन चार ह्या चार नंबरच्या मोत्यातून सुई काढायची. तर खाली नाही जायची सुई आपली, ह्याच मोत्यातून सुई आपल्याला वरती बाहेर काढायची. हे पहा, ही अशी सुई मी ह्या मोत्यातनं वरती बाहेर काढून घेतली आणि परत आता आपण ह्या वरच्या तिघही मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. धागा ओढून घ्यायचा. आता तुमच्या हे लक्षात आलंच असेल. आता पहा, माझ्या हे फूल तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्या पाकळ्या जॉईन करायच्या आहे. आता मी सुई घेतलेली आहे, फक्त धाग्याला मागे मी गाठ पाडून घेणार आहे आणि त्या दोन पाकळ्या मी तुम्हाला जॉईन करून दाखवणार आहे. हे पहा, आता आपल्याला इथपर्यंत आपलं फुलाच्या पाकळ्या जॉईन झाल्या आहे. आता एक आणि दोन ह्या दोन पाकळ्या राहिलेल्या आहेत. आता पहा, आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा एक रंगीत मोती, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर एक दोन तीन चार हे चार पांढरे मोती ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढू. ही सुई बाहेर काढून घेतली. आता इथे परत आपल्याला तीन पांढरे मोती घ्यायचे आहे, तीन रंगीत मोती घ्यायचे आहे. दोनच पाकळ्या आपल्या आता जॉईन करायच्या राहिलेल्या आहे पहा. आणि हे तीन रंगीत ओलेले मोती बाजूला करून ह्या एका मोत्यातून सुई वरती काढायची. ही अशी सुई आपण वरती काढून घेतलेली आहे, धागा वरती ओढून घ्यायचा हे पहा. आणि आता परत आपण इकडे दोन मोती पांढरे ओवून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं हे फूल तयार होत आलेलं आहे. तर पहा एक दोन तीन चार ह्या चार नंबरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ह्या पाकळीतला हा चौथा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपल्याला ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या आहे. तर आता आपण ह्या वरच्या समोरच्या तीन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे वरच्या दिशेने. ही पहा, मी ही अशी सुई बाहेर काढून घेणार आहे. वरच्या दिशेने ही सुई काढली, धागा ओढून घेतला. आता परत आता आपल्याला ही ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या शेवटच्या. तर मग काय करायचं, एक दोन तीन, एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेऊ. आणि इथे परत आता आपण तीन पांढरे मोती घेऊ. सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे पहा. आता परत तीन पांढरे मोती घ्यायचे आणि तीन रंगीत मोती घ्यायचे. हे तीन रंगीत मोती घेतले. हे तीन रंगीत मोती बाजूला करून ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई वरती काढायची. अशी सुई वरती काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला पहा. आणि आता परत आपल्याला दोन मोती सुईमध्ये ओवून घ्यायचे आहे.
ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून तीन पांढरे आणि तीन रंगीत मोती होऊन सुई पांढऱ्या मोत्यातनं वरती काढली. आता ही जी पाकळी ह्याच्यातला एक दोन तीन चार ह्या चार नंबरच्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली आणि धागा ओढून घेतला. हे पहा, सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालं. आता आपण वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू आणि गाठ पाडून घेऊ. हे पहा, मी ही सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. परत आता हा एक रंगीत मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे गाठ पडायची, त्याच्याकरता मी ह्या असा धाग्याचा गोल केलेला आहे आणि अधर अशी गाठ इथे पाडून घेतली. पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, सुंदर असे आपले फुलं इथे तयार झालेले आहेत. हे पहा, हे असे ठेवायचे म्हणजे असे फुलं आपले छान दिसतात. ह्याला आपण दुहेरी फुलांची रांगोळी म्हणू शकतो. हे पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही असे फुलं ठेवू शकतात किंवा हे असे आपण त्याची रांगोळीसुद्धा फुलांची ठेवू शकतो. असे आपण महिरप म्हणून सुद्धा ही रांगोळी ठेवू शकतो. एक लाल, एक पिवळं, एक लाल, एक पिवळं. हे पहा, अशी आपली ही महिरपसुद्धा फुलांची बनू शकते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.